दोस्तांनो, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. ब्लॉग पूर्ण बघा, एन्जॉय करा. चला, बाय बाय. चलो आता कामावर. आपण टाकायला आता पेट्रोल गाडीत आपल्या. पाहुणा बसला मागं. बघा दोस्तांनो, आमच्या साईटवर काम चालू आहे. हे इकडं गज का हे रिंगा बनवून चालू आहे त्या मशीनमध्ये. देखो कैसे रिंगा बनाते हैं. दोस्तांनो, आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. हे बघा, आपली कामाची पब्लिक इथं बसलेली आहे. ते बघा, आमचा पाहुणा आहे. पाहुणा, अ पाहुणा, काय चाललंय? चला दोस्तांनो, टाकी जाणार आहे वरी. वरतून घ्यायची पलीकड टावर किराण. ये देखो, जीआर टाकी. ये भी लेके जाने की. मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. हे बघा, आम्ही मोबाईल चार्जिंग होता.
चोरी.
तो कोण घुसलं का नो?
चोरी कर रहे थे.
थांबा मित्रांनो, पूर्ण ब्लॉग बघा आपला, खूप मजा येणार आहे. ये अंदर से दोस्त, खोल उसको. उसको अपन ने पैक करे, बहुत अच्छा हो गया. खोल उसको. हाँ, खोल. ये देखो दोस्त, अंदर है कोई तो भी है क्या, है क्या? ये देखो कैसा दिख रहा है, छुपा रहा है ये.